Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
प्लास्टिक पिशव्या आणि इतर प्लास्टिक गोष्टींवर शासनाने आणि प्रशासनाने लक्ष केंद्रित करावे. चोपडा. प्लास्टिकच्या वापरामुळे कचरा साठतो, ज्याची साफसफाई आवश्यक असते. ते पुन्हा वापरता देण्याजोगे नसतात आणि जर आपण आजूबाजूला पाहिले तर आपल्याला त्याचे अनेक ढीगं सापडतील. सध्याच्या काळात मानवतेला सोयीचे वेड लागले आहे. प्लास्टिक उत्पादने अशा गरजा पूर्ण करतात आणि याचा परिणाम असा होतो की आम्ही अशा उत्पादनाच्या इतर सर्व हानिकारक प्रभावांकडे दुर्लक्ष करतो. प्लास्टिक वापरणे बंद करणे ही संकल्पना कितीही भ्रामक वाटली तरी अशा उत्पादनांचा वापर करण्यापूर्वी आपण सुज्ञपणे विचार केला पाहिजे. प्लास्टिक बंदी काळाची गरज हे सुद्धा सिद्ध झाले आहे की प्लास्टिक हे कर्करोग, जन्मजात अपंगत्व आणि अशा अनेक आजारांना सुद्धा कारणीभूत आहे. सागरी परिसंस्थेला सर्वात मोठा धोका निर्माण झालाय, कारण नागरिक सर्व कचरा पाण्यात टाकण्यापूर्वी कधीच विचार करत नाही. हा विषारी कचरा समुद्र आणि महासागरांमध्ये फिरत असतो आणि असंख्य मासे, कासव आणि इतर जलचर प्रजाती त्यांना अन्नपदार्थ म्हणून खाऊन टाकतात. काही प्राण्यांनी प्लास्टिक खाऊन तर काही प्राण्यांच्या पायात प्लास्टिक अडकून त्यांना अपंगत्व आले आहे. ही एक महत्त्वपूर्ण समस्या आहे जी अनेक जागरूक पर्यावरणवादी लोकांना समस्या वाटत आहे आणि त्यांनी अनेक जागरूकता मोहिमांचा अवलंब केला आहे. पण तरीही शासनाने आणि प्रशासनाने यावर लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात असे उर्वेश साळुंके यांनी बोलताना सांगितले. भेट देण्यासाठी अरुणभाई गुजराती आणि तालुक्यातील राजकीय लोकांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला. सदर निवेदन हे तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना देण्यात आले. चोपडा तालुका प्रतिनिधी हेमकांत गायकवाड.
नमस्कार, मी उर्वेश साळुंके. संत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी चोपडा येथे नगर परिषदेसमोर सर्व नागरिकांना इच्छित करू इच्छितो की सर्व नागरिकांनी आपल्या परिसरात, घरात, आजूबाजूच्या परिसरात स्वच्छता केली पाहिजे. आपण तर स्वच्छता नाही केली तर येणाऱ्या भविष्यात आपल्याला महाभयंकर आजारांशी लढा देण्यासाठी तयार राहावे लागणार आहे. तरी यासाठी मी नागरिकांना पॉम्पलेट वाटून जनजागृती करत आहे की सर्व नागरिकांनी आपला परिसर स्वच्छ करावा व भविष्यात प्लास्टिकचा वापर आपण अधिक अधिक केला तर आपल्याला व गुरांना अत्यंत मोठ्या प्रमाणात आजाराशी लढा द्यावा लागणार आहे. तर सर्व नागरिकांनी प्लास्टिकचा वापरसुद्धा कमीत कमी करावा.
ही जनजागृती आपली किती दिवस राहणार आहे?
म्हणजे जनजागृती इथं अकरा ते दोन व तहसीलदार साहेबांना व मुख्य अधिकारी साहेबांना निवेदन दे देणार आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.